आज मी एकदम संवेदनशील आणि तेवढ्याच सनसनाटी विषयावर बोलणार आहे. कृपया माझी सगळ्यांना विनंती आहे की कुणाच्या भावना दुखावल्या तर प्लीज मला माफ करा. विशेषतः बाया आणि मुलींची मी आधीच माफी मागतो, कारण आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय ऐकून बऱ्याच पुरींचे डोळे पाणवतील, बऱ्याच बायांची धडधड वाढेल आणि दुर्दैवाने मी कुणालाच आधार द्यायला तिथं नसेल, कारण आज मी बोलणार आहे गर्लफ्रेंड या विषयावर. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. गर्लफ्रेंड हा विषय खरोखरच संवेदनशील आणि सनसनाटी असतो. जे बिन लग्नाचे आहेत त्यांच्यासाठी संवेदनशील आणि जे लग्न झाले ज्यांचं, म्हणजे ज्यांचं लग्न झालेले आहेत, विवाहित आहेत, त्यांच्यासाठी हा सनसनाटी विषय असतो. आता तुम्ही म्हणाल की तुझ्यासाठी हा विषय कसला आहे, तुझं लग्न झालंय का, का तू बिन लग्नाचा आहे? तर जाहीरपणे मी इथं सांगतो की माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तसं पाहायला गेलं तर माझ्यासाठी सुद्धा गर्लफ्रेंड हा विषय सनसनाटीच आहे. कारण मी आजवर एकूण तेवीस पोरी पटवल्यात. तेवीस हा आकडा आपला फिक्स आहे भाऊ, कारण त्यानंतर कधी पटवल्याच नाही, किंवा पटवल्या असल्या तरी मी त्या मोजल्याच नाही, किंवा मी पटवल्या का नाही हे कधी जाहीरच केलं नाही. कारण ह्या तेवीस पोरी पटवल्या त्या लग्नाच्या आधी. लग्न झाल्यावर मी दुनियासमोर एक पत्नीव्रता राहिलो भाऊ. म्हणजे मला तर वाटतं मी एक पत्नीव्रता आहे म्हणून. आता बायकोला मी एक पत्नीव्रता वाटतो का नाही ते तिलाच माहिती. असो, आजचा विषय घेऊन आलोय मी गर्लफ्रेंडचा. छाय.
Sample complete. Ready to continue?